सर्वांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री दत्तात्रय प्रभूंच्या परिसरामध्ये म्हणजे माहूर परिसरात असणाऱ्या दगड धानोरा या खांडीच्या स्थानवंदनासाठी आलेलो आहे. मी अगोदरच्या याच्यात सांगितलं, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे की आदरणीय पूजनीय आचार्य श्री विश्वनाथ बाज बाळापूरकर यांनी ज्या बारा खंडी निर्माण केल्या त्यातली ही एक दगड धानोरा खांड आहे. आणि मग माहूरला न जाता माहूरला गेल्याचं गोमटं पुण्य समाधान या बारा खंडी केल्याने क मिळत असतं, म्हणून या बारा खंडींची मूळ निवड निर्मिती झालेली आहे. जुने जे मंदिर आहे त्या जुन्या मंदिरापाशी अशी दीपमाळ दिसेल आणि अशी ही दीपमाळ माहूरला आहे होती, जी जुन्या काळी दिसायची, आता ती दिसत नाही आहे. तर ही आहे दगड धानोरा, उंचावरती आहे, उंच टेकडीवरती असणारी. रस्ता जरा दगडाचा आहे, खडखड आहे, पण आहे, गाडी सहज वरती येते आणि पायी पायी येऊ शकता. हा जो विडा ठेवलेला आहे या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंचे विशेष आहेत आणि हाही श्री दत्तात्रय प्रभूंचा एक विशेष आहे. छान मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. आम्हाला उशीर झालेला आहे, सात वाजलेला आहे. उन्हा हिवाळा असल्या कारणाने सात वाजता अंधार पडलेला आहे. हे विशेष घनदाट अरण्य आहे. नुकतंच मी गाडीतून उतरल्यानंतर भला मोठा चांगला असा एक दोन दोन अडीच फुटाचा एक साप बघितला. ते दादा उचलून बाजूला टाकत होते. चांगला असा आपण इंचभर जाड असा चांगला, मनगटापेक्षा थोडासा कमी, माझ्या मनगटापेक्षा थोडासा कमी होता असा तो साप फिरत होता. हे सगळे जंगल आहे, किर्र जंगल आहे, किर्र. किड्या, रातकिड्यांचा आवाज तुम्हाला येत असेल. हा इकडे आश्रम आहे. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत.